नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं मनापासून आभार की आत्ता आपल्या प्राईम कम्प्युटर्स या चॅनलने 1K subscribe पूर्ण केलेले आहेत. आपला मागचा जो व्हिडिओ होता तो बांधकाम कामगारची नोंदणी कशी करावी आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो दुष्काळामध्ये शेतकऱ्यांसाठी आशादायक व दिलासादायक बातमी देणारा असा आहे. तो म्हणजे 2023मध्ये ज्या शेतकरी बांधवांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं होतं अशा शेतकरी बांधवांना तात्काळ निधी मंजूर व्हावी व ती वितरित व्हावी यासाठीचा जो GR आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे. या अंतर्गत जे शेतकरी पात्र असतील ते म्हणजे अगोदरची जी कमाल मर्यादा होती ती 5 एकरची होती, ती वाढवून आता 7.5 एकराची करण्यात आलेली आहे. तर जवळजवळ 2 कोटी 2000 कोटीपर्यंतचा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. तर आपण या काय आहे हा GR या संदर्भातली पूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघूयात. खरीप हंगाम 2023मधील दुष्काळामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा 29 फेब्रुवारी 2024चा GR आहे. तर या GR अंतर्गत अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतीपिकाच्या नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने निविष्ठा अनुदान म्हणजे इनपुट सबसिडी स्वरूपात मदत देण्यात येते. तसेच सदर योजनेअंतर्गत अगोदर 2 हेक्टर म्हणजेच 5 एकरची कमाल मर्यादा होता, ती आता वाढवून 3 हेक्टरपर्यंत म्हणजे 7.5 एकरपर्यंत करण्यात आलेली आहे. तर या अंतर्गत जवळजवळ जी निधी वितरित करण्यात आलेली आहे तिची अक्षरी म्हणजेच रुपये 2443 कोटी 22 लक्ष 71,000 इतकी आहे. तर या अंतर्गत जवळजवळ 40 तालुके हे पात्र झालेले आहेत. त्यामध्ये आपण बघू शकतो की मालेगाव, सिन्नर, येवला, सिंदखेडा, नंदुरबार, चाळीसगाव, बुलढाणा, लोणार, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, त्याच्यानंतर भोकरदन, जालना असे 40 जिल्हे या योजनेअंतर्गत पात्र झालेले आहेत. तर यासाठी आता लवकरात लवकर आपली अनुदानासाठी आपल्या तलाट्यांना भेटून eKYC करून घेणे अनिवार्य आहे व जी सदर लाभाची जी अनुदानाची निधी आहे ती DBTद्वारे आपल्या खात्यावर जमा होणार आहे. मित्रांनो, हा होता अतिवृष्टी अनुदानाचा GR जो आपण थोडक्यात पाहिला. जर तुम्हाला सदर GR आवडला असेल किंवा माहिती आवडली असेल, ती आपल्या इतर गरजू शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर ठिकाणी माहिती देखील शेअर करत चला. धन्यवाद.